उरण विधानसभा मतदारसंघातील करंजाडे नोडमध्ये आता लवकरच 2 एकर जागेत एक भव्य आणि सर्व सोयीसुविधांनी युक्त असे उद्यान उभारले जाणार आहे. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाच्या कामाचा भूमिपूजन सोहळा शनिवारी पनवेल विधानसभेचे आमदार प्रशांत ठाकूर आणि उरण विधानसभेचे आमदार महेश बालदी यांच्या हस्ते उत्साहात पार पडला. उरणचे आमदार महेश बालदी यांच्या विशेष प्रयत्नातून करंजाडे सेक्टर 3 येथे हे उद्यान साकारले जाणार आहे. या उद्यानाच्या विकासासाठी तब्बल 1 कोटी 74 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. भूमिपूजन समारंभाचे आयोजन सेक्टर 3 प्लॉट नंबर 18 त्रिवेणी धाम मंदिराच्या जवळ करण्यात आले होते. या विकास कामांमुळे करंजाडे परिसरातील नागरिकांना एक सुंदर आणि आधुनिक सोयींनी परिपूर्ण उद्यान उपलब्ध होणार आहे. यामुळे परिसराच्या सौंदर्यात भर पडेल आणि नागरिकांना मोकळ्या हवेत विरंगुळ्यासाठी एक उत्तम ठिकाण मिळेल, असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. याप्रसंगी बोलताना आमदार प्रशांत ठाकूर म्हणाले की, आमदार महेश बालदी हे नेहमीच आपल्या मतदारसंघातील नागरिकांना चांगल्या सुविधा मिळाव्यात आणि विकास कामे त्वरित पूर्ण व्हावी यासाठी आग्रही असतात. त्यांचे हे प्रयत्न निश्चितच कौतुकास्पद आहेत आणि त्यामुळे करंजाडे शहर लवकरच एक आदर्श शहर म्हणून ओळखले जाईल.
खरं तर आपल्या समोर या ठिकाणी जे संकल्प चित्र आहे आणि आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सगळ्यात मोठं असं एक गार्डन या ठिकाणी आपल्या सर्वांना मिळतंय. खरं तर सिडकोच्या या नोडमध्ये आपल्याला या ठिकाणी एक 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 सुविधा नव्यानं निर्माण करून घ्याव्या लागत आहेत आणि मला आनंद आहे की आमदार महेश बालदीजी हे उलवा नोड असेल, द्रोणागिरी नोड असेल, हे आपलं करंजाडे नोड असेल, या सर्व नोड्समध्ये ज्या ज्या सुविधा या नव्या मुंबईमध्ये आहेत, ज्या ज्या सुविधा या खारघरपासून अन्य ठिकाणी ज्याला विकसित शहर म्हणू त्या ठिकाणी आहेत, त्या सगळ्या सोयी सुविधा या माझ्या करंजाड्यामधल्या लोकांना मिळाल्या पाहिजेत याच्यासाठी त्यांचा आग्रह असतो आणि त्या मिळवून घेण्यामध्ये ते सातत्यानं यशस्वी होत आहेत. त्याबद्दल मी त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. खरं तर इथे वेगवेगळ्या समाजाची मंडळी आहेत, प्रत्येकाच्या शहराकडून वेगवेगळ्या अपेक्षा असतात, आशा आकांक्षा असतात. या सगळ्या आशा आकांक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांचा सातत्यानं पाठपुरावा आहे आणि म्हणूनच यासाठी पाण्याचा विषय असला तर अधिकाऱ्यांशी चर्चा करणं, रस्त्याचा विषय असला तर महापालिकेचे अधिकारी किंवा अन्य वेगवेगळ्या अधिकाऱ्यांशी चर्चा करणं, या सगळ्या सुविधा मिळवायच्या आहेत, मग MD, joint MD यांच्याकडे बोलणं, कुठे गरज लागली तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांपासून सगळ्या मंत्र्यांच्या पर्यंत जाऊन आपल्या शहराला जे आवश्यक आहे ते सगळं देण्याचा प्रयत्न हा त्यांच्या माध्यमातून सातत्यानं होतोय आणि त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये आपलं हे करंजाडे शहर एक आदर्श असं शहर बनल्याशिवाय राहणार नाही याची खात्री या निमित्तानं व्यक्त करतो. आमदार साहेबांच्याच प्रयत्नानं इथं अगदी हाकेच्या अंतरावरती जो विमानतळ उभा राहतोय, या विमानतळाच्या मुळं आपल्या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती छोट्या मोठ्या स्वरूपाचे उद्योगधंदे निर्माण होणार आहेत, वेगवेगळ्या नोकऱ्या रोजगारांची संधी निर्माण होणार आहे आणि त्यामुळे या सगळ्या परिसरामधल्या लोकांना ही रोजगाराची संधी, छोट्या मोठ्या उद्योगांची संधी ही या ठिकाणी मिळू शकणार आहे आणि या परिसराची लोकसंख्या देखील आज आहे त्यापेक्षा जास्त वाढणार आहे. अशा वेळेला आपल्याला अपेक्षित असलेल्या इथं महिला बसल्या आहेत, ज्येष्ठ नागरिक बसलेले आहेत, तरुण मंडळी आहेत, लहान लहान मुलं सुद्धा या ठिकाणी आहेत. या प्रत्येकाला ज्या आवश्यक सोयीसुविधा आहेत या तुम्हा सर्वांना देण्याच्या दृष्टिकोनातून आमदार महेश बालदींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी सातत्यानं प्रयत्न करत राहील, याची ग्वाही मी सुद्धा या ठिकाणी आपल्या सर्वांना देतो.
आमदार महेश बालदी यांनी सांगितले की, सिडकोचे जे काही आगामी प्रकल्प आहेत त्यासाठी ते सतत पाठपुरावा करत आहेत. करंजाडेवासियांना सिडकोने दिलेली स्वप्ने पूर्ण करण्याची जबाबदारी आपली आहे आणि येत्या काळात ती निश्चितपणे पूर्ण करू, असे आश्वासन त्यांनी दिले.
कायद्याच्या चौकटीत जेव्हा सांगितलं की त्या आदिवासींच्या घरांचं पुनर्विकास हा सिडकोच्या पॉलिसीत नाही, ते राज्य शासनाकडून करून घ्यावं लागेल आणि त्याच्याकरता लेजिटिमेट वेळ घ्या, सध्या पर्यायी त्यांना जागा द्या, हे सर्व सांगितल्यानंतर पण कोणी राजकारण करत असेल तर कायदा एका दिवसात बदलला जात नाही, मागणी होऊ शकते आणि हे ज्यांना कळत नसेल तर त्याला आपण काय करू शकतो? म्हणजे आजच्या आज जर सिडको MDच्या हातात असेल तर ते घेऊ, मुख्यमंत्र्यांच्या हातात असेल तर घेऊ, सरपंचाच्या असेल, प्रशांत शेठच्या हातात असेल तर ते घेऊ, पण आज जे होऊ शकतं त्याच्या पुढची जबाबदारी जर आमची लोकप्रतिनिधींची आणि ती आम्ही जर समर्थपणे घेत असू आणि त्याचा फॉलोअप करण्याचं, त्याचा पाठपुरावा करण्याचं पूर्ण आश्वासन देत असू आणि त्या आश्वासनावर कोण विश्वास न ठेवता कोणतरी त्यांना सांगतंय की मी उद्याच्या उद्या मिळून देत असेल तर त्यांना शुभेच्छा. <coughs> मी या करंजाड्यात येऊन त्यांना सांगतो की आम्ही तुम्हाला वाऱ्यावर सोडलेलं नाही, आम्ही तुमच्या सोबत आहोत. तुम्हाला त्या मार्गाने लवकर मिळेल असं वाटत असेल तर मिळवून घ्या, नाही मिळालं तर आम्ही तुमच्या सोबतच आहोत, हा शब्दही या ठिकाणी देतो. आणि आजच्या या गार्डनचं एक जरा सगळ्यांना BOQचे व्हॉट्सॲप करा. मला माहिती आहे इथला एक कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यांनी दुसऱ्याला सबलेट केलंय. आपल्याला तुमच्या आणि माझ्या आयुष्यामध्ये एवढा मोठा बगीचा पहिला आणि शेवटचा होणार आहे करंजाड्यात. यातल्या कुठल्याही क्वालिटीमध्ये तुम्हाला कॉम्प्रोमाइज वाटलं, कॉन्ट्रॅक्टर चोरी करतोय, सिडकोचे अधिकारी मॅनेज झाले, तर नक्की कान पकडा, जरा आपल्या घरचं काम चालू आहे असं लक्ष द्या, कारण हा बगीचा उत्तम झाला पाहिजे. माझ्या इथल्या करंजाडे वासियाला आपल्याकडे कोण पाहुणा आला, वयोवृद्ध घरातले आले तर 2 तास विरंगुळा करण्याकरता त्यांना बसण्याची जागा होणार आहे. त्याच्यामुळे हे सर्व तुमच्या आणि माझ्या घरचं काम असल्यासारखं बघा, कुठेही क्वालिटीत कॉम्प्रोमाइज करण्याची गरज नाही. हे मी तुम्हाला या ही जबाबदारी व्यासपीठावर बसलेल्या माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांची आहे.
आपण प्रत्यक्ष वाट पाहत होतो गार्डनची ना, आज तो दिवस आलेला आहे. त्याबद्दल मी आमदार महेश बालदी साहेब, आमदार प्रशांत शेट्टी यांचे खरोखर मनापासून आभार मानतो. आपण सतत पाठपुरावा करत होतो. तर तुम्हाला सांगतो, जेव्हा इलेक्शन निवडून आले आमदार बालदी साहेब, त्यानंतर आमदार बालदी साहेब नेहमी मला विचारत असायचे, गार्डनचं कधी होईल, गार्डनचं कधी. जेव्हा जेव्हा भेटायचं आठवड्यातून तेव्हा विचारायचे, बा आता फाईल कुठे आहे, इथं इंजिनियरकडे आहे, अकाउंटकडे आहे, म्हणजे सीकडे, सतत पाठपुरावा करत असायचे. नेहमी विचारत होते कधी होणार आहे, कधी होणार आहे. म्हणजे आपल्याला जिती प्रतीक्षा होती त्यापेक्षा प्रतीक्षा जास्त आमदार बालदी साहेबांना होती नेहमी. आणि खरोखर जेव्हा गार्डनचं झाला तर आपल्याला आनंद झाला, त्यापेक्षा 10 पटीने आनंद बालदी साहेबांना झाला. खरोखर मी बालदी साहेबांच्या मनापासून आभार मानतो. नेहमीच करंजाड्याच्या विकासासाठी आमदार बालदी साहेब, तसेच महेश बालदी, तसेच प्रशांत शेठ नेहमी पाठपुरावा करत असतात. आता करंजाडेमध्ये आपले जेव्हा ग्रामपंचायत झाली भारतीय जनता पार्टी, तिथपासून विकास कामं झाली, रोडचा झाला, पाण्याचा विषय झाला, आता गार्डनचा, आता टाटाचे समोर दोन्ही गार्डन झाले. तसंच आपला उरण नायकाची ब्रिजचा प्रस्ताव होता, तोही नेहमी ट्रॉफिक होती. मागच्या टायमाला मिटिंगला मी आमदार साहेबांबरोबर चर्चा केली. साहेब बोलले आपण नगरपालिका आणि शुल्ककडे पाठपुरा करून एक ब्रिज करू. मला साहेबांनी सांगितलं का काटकर साहेब आहेत जे नगरपालिकेचे, तर त्यांना कटेकर, तर त्यांना जाऊन भेट एकदा, त्यांनी कसा ब्रिज केला आहे. तर त्याशी साहेब मी जाऊन बघूनही आलेलो. आपला मशानभूमी तिथून डायरेक्ट आपल्या टाटा पॉवरमध्ये एक मोठा असं भव्य दिवस ब्रिज होते. आणि हे पाठपुरावा सर्व खरं आमदार महेश बालदी साहेब आणि प्रशांत शेठ मुलं होते. नक्कीच करंजाड्याचा विकास आज यांच्यामुळे होतो, त्याबद्दल त्यांच्या मनापासून आभार मानतो. नक्कीच 5 वर्षात आपल्याला अनेक अशी विकास कामं करून घेण्याची त्याची इच्छा आहे, त्याबद्दल मी सर्वांच्या मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
या भूमिपूजन समारंभावेळी करंजाडे ग्रामपंचायतीचे सरपंच मंगेश शेलार, उपसरपंच सागर आंग्रे, समीर केणी, भाजपचे जिल्हा चिटणीस रुपेश धुमाळ, विनोद सिरवी, महिला अध्यक्षा सुषमा मयेकर यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.